नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक सव्वीस मार्च दोन हजार चोवीस. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत दोन हजार दोनशे वीस रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार तीनशे पंचावन्न रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार चारशे तीस रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत दोन हजार पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार चारशे पन्नास रुपये. तर पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत दोन हजार आठशे दहा रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार एकशे पंचावन्न रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार नऊशे नव्वद रुपये. पुढील पीक आहे पांढरी तूर. कमीत कमी दर आहेत नऊ हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत नऊ हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत नऊ हजार पाचशे रुपये. तर पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत सात हजार वीस रुपये, जास्तीत जास्त दर आहेत नऊ हजार नऊशे नव्वद रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत नऊ हजार पाचशे चोवीस रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत चार हजार पाचशे पस्तीस रुपये, जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार सहाशे सत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत पाच हजार पाचशे ऐंशी रुपये. पुढील पीक आहे करडई. कमीत कमी दर आहेत तीन हजार आठशे पंच्याण्णव रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार आठशे पंच्याण्णव रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार आठशे पंच्याण्णव रुपये. पुढील पीक आहे उडीद. कमीत कमी दर आहेत सात हजार दहा रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सात हजार दहा रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सात हजार दहा रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत चार हजार दोनशे ऐंशी रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार पाचशे चाळीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार पाचशे रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.